Shirur हवेलीचे विद्यमान आमदार अशोक पवार यांच्या मतदारसंघात विकास कामांचा धडाका पाहायला मिळतोय. त्यांच्याकडून शिरूर तालुक्यातील विविध गावांमध्ये करोडो रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात येत आहे. यावेळी सर्वच गावच्या ग्रामस्थांनी आमदार अशोक पवार यांचे आभार मानले. यावेळी शिक्रापूर येथील शिक्रापूर मलठण फाटा चौरासिया चना सेंटर ते अर्जुन भुजबळ घरापर्यंत रस्ता करणे दहा लाख रुपये, शिक्रापूर जिल्हा परिषद शाळा चाकण रोड ते चव्हाण वस्ती रस्ता करणे दहा लाख रुपये, गडूबाई मंदिर ते इको ग्राम सोसायटी जाणारा रस्ता करणे वीस लाख रुपये, राऊतवाडी येथील मनाली हॉटेल राऊतवाडी शिवरस्ता करणे पंचवीस लाख रुपये, तसेच राऊतवाडी फाटा येथील वीटभट्टी ते सावतामाळी मंदिर राऊतवाडी रस्ता करणे पंधरा लाख रुपये या कामांचा समावेश आहे. तर पिंपळे जगताप येथील सोंडेकर मळा ते तांबे वस्ती रस्ता करणे दहा लाख रुपये, जुने गावठाण पांढरी ते तांबे वस्ती रस्ता करणे दहा लाख रुपये, तसेच वाजेवाडी येथे चिंचवस्ती स्मशानभूमी रस्ता करणे दहा लाख रुपये, मांजरेवाडी दशक्रिया शेड बांधणे दहा लाख रुपये या कामांचा समावेश आहे. त्याचबरोबर वढू बुद्रुक येथे प्रजिमा एकोणीस ते राणोबाची वाडी रस्ता करणे वीस लाख रुपये, आपटी रोड ते कुंडलिक आप्पा भंडारे वस्ती रस्ता करणे दहा लाख रुपये, तर आपटी येथे मुंजोबा मंदिर परिसरात ग्रामपंचायत मोकळ्या जागेत सभा मंडप बांधकाम दहा लाख रुपये अशी कोट्यवधी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी सर्वच गावच्या ग्रामस्थांनी आमदार अशोक पवार यांचे आभार मानले. याप्रसंगी संबंधित गावचे प्रमुख पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थ व कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.